नमस्कार मित्रांनो, सोजन कातकर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपण आहोत मुंबईमध्ये आणि मुलुंडमधून आपण आलो स्टुडिओमध्ये. कोणता स्टुडिओ तर तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, कारण मित्रांनो आपला पहिलाच प्रयोग आहे की आपल्या जी ग्रामदैवत आहे कासे असावे वाघजाई देवी ग्रामदैवत, तिथं मित्रांनो जीर्णोद्धार आहे आणि त्याच्याबद्दल आपण सॉन्ग काढतोय, म्हणजे ते गाणं काढतोय. आणि ते आपण आलो अरविंद स्टुडिओला आज भेट दिलेली आहे. तर इकडे मालक आहेत, तर ह्या साईडला दादा आहेत. दादा, नाव काय आपलं?
अविनाश, अविनाश बाईत.
आपल्या स्टुडिओला किती वर्ष झाले?
आता स्टुडिओला झाले 45 वर्ष झाले.
ओके.
जुना आहे, 80 पासूनच आहे.
ओके. आणि ह्या साईडला मित्रांनो दादा आहे. दादा, तुझं नाव काय?
प्रशांत कदम.
आपण कीबोर्ड वाजवतो ना?
हो हो.
कीबोर्ड वाजवायचा एक्सपिरियन्स कसा असतो?
एक्सपिरियन्स म्हणजे आता जवळजवळ 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
ओके.
बघूया.
आणि आपल्याला अरविंद स्टुडिओमधून आपल्याला काय म्हणजे जे दादांकडून काय पाहायला भेटलं?
<laughs> शिकतोय अजून. शिकायला बऱ्याच गोष्टी मिळतात त्यांच्याकडून, म्हणजे जसं की रिदमचं नॉलेज असेल किंवा स्केल वाईज म्हणजे गाणं कंपोजिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा रिदम कशा पद्धतीने, टेम्पो काय असावा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात.
ओके.
असं.
तर म्हणजे हा आपला अरविंद स्टुडिओ आहे, तर आपल्याला पुढे पण पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो जे अरविंद स्टुडिओ बोललं तर खूप नावाजलेलं आहे आणि आपल्या इकडे जे कोकणामध्ये जे गाणे येतात तर अरविंद स्टुडिओ किंवा अजून खूप सारे स्टुडिओ, पण आपल्या इथले जर बघायला गेला तर अरविंद स्टुडिओचं काही ना काहीतरी जाहिरात असते. आणि ती अरविंद स्टुडिओमध्ये आणि आपला आजचा जो पहिला प्रयोग आहे आणि माझी जी ग्रामदैवत आहे आई वाघजाई देवी ग्रामदैवत कासे असावे, तर तिच्या मंदिराचं जीर्णोद्धार आहे आणि त्या मंदिराच्या जीर्णोद्धारबद्दल आपण एक सॉन्ग काढतोय. तर काही दिवसामध्ये तुम्हाला ते ऐकायला आणि ते व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, तर त्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट पहा. आणि आपलं जे सॉन्ग असणार आहे अरविंद स्टुडिओमधून जे दादाने आपल्याला मदत केलेली आहे त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि आपल्याला तर मंडळी, आज आपण आलोय अरविंद स्टुडिओमध्ये आणि जे अरविंद स्टुडिओचे जे मालक आहेत त्यांची आज आपण भेट घेतलेली आहे. तर ह्या साईडला जे काका आहेत त्यांची आपल्याला थोडीशी माहिती जर असं बोललं ना तर कोकणातील काही गोष्टी किंवा ह्या स्टुडिओबद्दल काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत किंवा त्यांच्याकडून जी माहिती आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहू पुढे.
अरविंद रेकॉर्डिंग स्टुडिओ आमच्या स्टुडिओचं नाव आहे आणि मुख्य जो स्थापन जो मी केला, माझं नाव अनंत बाईत. अरविंद हा माझा मोठा मुलगा आहे आणि हा स्टुडिओ आता माझा लहान मुलगा अविनाश बाईत हा सांभाळतो. माझं वय आता 70 आहे आणि 45 वर्ष 1980पासून जवळजवळ 45 वर्ष मी रेकॉर्डिंग केलं आणि त्यावेळेला मी ह्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला त्यावेळेला मराठी माणूस ह्या क्षेत्रामध्ये नव्हता, कारण हा विषय असा किचकट आहे, तो सर्वसाधारण माणूस त्या भानगडीत पडत नाही. परंतु माझं लकी आईवडिलांची पुण्याई होती म्हणून ह्या क्षेत्रामध्ये प्रवेश मिळाला. आणि त्यावेळेला एवढा अफाट त्याला खर्च होता, कुठलाही कोर्स नव्हता. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये, ऑल ओव्हर देशामध्ये फक्त FTIला पुण्याला आणि मद्रासला असे 2 कोर्स होते. आणि त्याची फी एवढी होती, 4.5 लाख फी होती त्याची त्या काळा 80मध्ये. सर्वसाधारण माणूस तो भरूच शकत नव्हता आणि मी तर साधारणच माणूस होतो. मी 12वी शिकून मग पुण्याला 12वी झालं, त्याच्यानंतर मुंबईला आलो आणि सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये कामाला लागलो. आणि आस्ते आस्ते प्रिन्सिपलचं माझ्यावरती प्रेम जडलं, चांगलं काम करतं म्हणून, आणि त्याने मला स्टुडिओमध्ये असिस्टंट रेकॉर्डिस्ट म्हणून काम करायला सांगितलं. आणि त्याच्यानंतर मी इतर कोर्स केले, टेक्निकली केली, बाकीचे व्हिडिओ डिपार्टमेंटचे केले, असे अनेक कोर्सेस केले. आणि त्याच्यामुळं मी 81पासून रेकॉर्डिस्ट म्हणून सुरुवात झाली. आणि मी ज्या वेळेला रेकॉर्डिंग करायला लागलो त्यावेळेला मराठी मग कोकणातला सोडाच, मराठी माणूस ह्या लाईनीमध्ये नव्हता. जे होते ते एकदम हाय टॉपला फिल्म इंडस्ट्रीमध्ये होते, पण सर्वसाधारण स्टुडिओमध्ये मराठी माणूस रेकॉर्डिस्ट म्हणून कोणच नव्हता.
तर काका जर बघायला गेलं ना, आज मुंबईमध्ये आपल्याला स्टुडिओ आता झालेत नवीन नवीन, पण आपल्या स्टुडिओमध्ये आणि आपल्या इथे जे कलाकार येत असतात त्यांच्याबद्दल काय तुम्ही माहिती सांगू शकता?
मुख्य म्हणजे काय, मी रेकॉर्डिंग करत असताना मी कोकणातला असल्यामुळं मला कोकणातल्या माणसांचं प्रेम आहे. ज्या वेळेला उद्या भजन असो किंवा शक्तितुरा असो, गाणे ते आत्ता स्वतंत्र एक एक गाणे आता करायला लागलेत, परंतु ज्यावेळेला शक्तितुरा जी मंडळी येते जवळ कमीत कमी 20 ते 25 माणसं बरोबर असतात आणि एवढी गर्दी आल्यानंतर एवढा मोठा स्टुडिओ कोणाचा नाही आहे मुंबईला, फार कमी प्रमाणात आहे, पण एवढे लोक बसायला जागा नसते आणि त्यांच्याशी प्रेमाने बोलणारं कोण नसतं, त्यांना उद्धट भाषा बोलली जाते. परंतु मी ती प्रेमाने भाषा बोलून त्यांना मी आपली माणसं, आपल्या माणसाचं काम व्हायला पाहिजे या उद्देशाने मी काम करत आलो. त्याच्यामुळं कोकणातला प्रत्येक व्यक्ती हा मला इज्जत देतो, रिस्पेक्ट करतो आणि त्यांच्या मनापासून आम्ही काम करतो. मग किती वेळ लागू दे, आम्ही ते काम त्यांचं उत्तम प्रकारे करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज मीच काय, माझा मोठा मुलगा साऊंड इंजिनियर आहे, सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये मुलांना ध्वनिमुद्रण क्षेत्र शिकवतो आहे. 2 नंबर मुलगासुद्धा डिजिटल अकॅडमीमध्ये त्याने 2.5 लाख रुपये त्याच्यासाठी शिकण्यासाठी खर्च केला आणि तो आता रेकॉर्डिंग करतो आहे. आणि सगळे ज्ञानी आहेत यामध्ये ध्वनिमुद्रणामध्ये.
ओके. तर काका जर तुम्ही जर पाहायला गेलात, आज हे शाहीर लोक येत असतात आणि त्यांच्याकडून जी त्यांची गाण्यांची लेखणी असते ना, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कोकणातल्या बुवांची किंवा शाहिरांची जी गाण्याची लेखणी आहे ती आत्तापर्यंत ठराविक शाहिरांचीच लेखणी होती, परंतु आत्ता ह्या 4 वर्षामध्ये एवढी प्रगती झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये शाहीर निर्माण झालेत, कवी निर्माण झालेत आणि स्वतःच्या ज्ञानाने ती गाणी गीतकार म्हणून लिहितात, गाणी फार सुंदर लिहितात. आणि गाणी जर समजा काही चुका असतील त्यासुद्धा मी स्टुडिओमध्ये त्या रिपेअर करून समोरच्या नवीन जरी कवी असला किंवा गायक असला तरी त्याच्यावरून चांगलं उत्तमरित्या गाणं कसं घ्यायचं ही आमच्याकडे कला आहे आणि तसे आम्ही ते करून घेतो त्यांच्याकडून.
ओके, तर धन्यवाद, thank you.